आज सोमवार 29 जुलै जायकवाडी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळालं. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच जायकवाडी धरण किती भरलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये 1497.53 इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा 837.486 दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 149.362 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 5659 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल जायकवाडी धरणात 9353 क्युसेकनं आवक येत होती. जायकवाडी धरण सध्या 6.88% भरलेला आहे.